नमस्कार मैत्री आज आपण बनवते मस्त अशी गावरान पद्धतीने बनवलेली हरभऱ्याची पातळ भाजी केली हरभऱ्याची भाजी

तुम्ही बनवत आहोत त्यामुळे इथे साहित्य वापरलेला आहे की आपल्याला वाटून घेतलेला मस्त असा हिरव्या मिरच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याला छान अशी उकळी आल्याशिवाय ही भाजी यामध्ये घालायची नाही तरी ती भाजी म्हणजे गाठी होतात इथे तुम्ही पाण्याला मस्त अशी उकळी आली جي yeah. آ अगदी परफेक्ट अशी ही भाजी बनलेली आहे जास्ती घट्टही नाही आणि जास्ती पातळही नाही सर्वात महत्वाचं तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा